25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
नमस्कार, kkmarathinews मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय रांजणी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, रांजणी पंचायत समिती या गणामध्ये. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर ज्या निवडणूक लढवत आहेत त्या अक्षता नारायण बंडगर या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चंद्रकांत लोंढे हे घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढत आहेत, जे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाचे ते उमेदवार आहेत. त्यामध्ये भाजप या निवडणूक चिन्हावर ज्या अक्षदा नारायण बंडगर या प्रथमच या मतदारसंघात पंचायत समिती असेल अथवा जिल्हा परिषद असेल, भाजप हे चिन्ह प्रथमच kavathemahankalचे तालुकाध्यक्ष उदय भोसले यांच्यामुळे इथं कमळ फुलणार आहे अशी परिस्थिती आहे. आणि या कमळ चिन्हावर जे निवडणूक लढत आहेत ते उमेदवार आपल्यासोबत आहेत, अक्षदा नारायण बंडगर, त्यांचे पती आहेत नारायण बंडगर, जे या भागामध्ये नेहमीच विकास कामांमध्ये अग्रेसर असतात, सक्षम आहेत. या भागांमध्ये sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी विकास निधी देखील चांगला आणलेला आहे. जवळपास या भागामध्ये 5-1 कोटी रुपयांचा निधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उदय भोसले यांच्या माध्यमातून नारायण बंडगर यांच्या प्रयत्नातून त्यांनी आणलेला आहे. त्या उमेदवारांची आपण प्रतिक्रिया घेतोय. या मतदारसंघामध्ये आपण उमेदवार आहात, या उमेदवारीमध्ये आपले व्हिजन पुढचे काय असणार आहे?
नमस्कार, मी नारायण बंडगर. मी सध्या रांजणी ग्रामपंचायतमध्ये विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे आणि मी माझं जे ग्रामपंचायतमध्ये जे काम पाहता मला भारतीय जनता पार्टीनं माझ्याकडे कसलाही धनशक्ती किंवा कसली पैसा न बघता मला भारतीय जनता पार्टीनं मला उमेदवारी दिलेली आहे आणि मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या kavathemahankal तालुक्याचे तरुण तडफदार एक तालुका अध्यक्ष माझे मित्र, आमचे नेते उदयनराजे भोसले यांनी sangli जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून या तालुक्यासाठी 4 कोटीचा भरघोस असा निधी आणला आणि या निधीच्या माध्यमातून रांजणी गावातील माझ्याच वार्डामध्ये जवळजवळ 40 लाख रुपये निधी मला दिला आणि असा निधी दिला. त्याचबरोबर लोणारवाडी असेल, लोणारवाडीच्या रस्त्याचा प्रश्न अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि ह्या रस्त्यासाठी त्यांनी 50 लाख निधी दिला. त्याचबरोबर धुळगावसाठी 15 लाखाचा निधी दिला, विठुराच्या वाडीसाठी 5 लाखाचा निधी दिला. त्याचबरोबर रामपूरवाडीसाठी स्मार्ट अंगणवाडी म्हणून 25 लाखाची एक स्मार्ट अंगणवाडी या ठिकाणी आपल्याला त्यांच्या माध्यमातून मंजूर झालेले आहे. आणि अशा भारतीय जनता पार्टीनं मला माझं काम बघून मला कसलंही न माझ्याकडे हे बघता मला उमेदवारी दिलेलं आहे आणि तुम्ही सर्वांनी माझं काम बघून मला माझ्या मंडळीला अक्षदा नारायण बंडगर यांना कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही पुढच्या आमचे प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांच्याकडे जर पाहता तर ते इथं राहायला इस्लामपूरमध्ये असतात, ते शिक्षक आहेत, त्यांची पत्नी उमेदवार आहेत, त्या पण शिक्षक आहेत. त्यामुळं ते या भागाचा विकास करू शकतील का हे तुम्हीच विचार करा मतदार बंधू आणि भगिनींनो. त्यामुळं मी पूर्ण वेळ या आपल्या पंचायत समिती गणासाठी वेळ देणारा व्यक्ती आहे आणि मला प्रशासनामधलं आणि आपल्या ह्याच्या कामामधला चांगला अनुभव आहे आणि माझ्याबरोबर आपल्या गावचे तालुका अध्यक्ष आणि तालुक्यात त्यांनी मला भरपूर ताकद दिलेली आहे. त्यामुळं राज्यात केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यामुळं आपल्या भागाचा आणि आपल्या गावाचा, आपल्या पंचायत समिती गणाचा, आपल्या जिल्हा परिषद गणाचा जर विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीबरोबर आपण ताकदीनं राहिलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, जे कमळ चिन्हावर उभारलेत अक्षदा नारायण बंडगर यांना प्रचंड अशा भरघोस मतानं एक रेकॉर्ड ब्रेक निवडून दिलं पाहिजे, एवढी आपल्याला मी विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या गणातील जिल्हा परिषदचे जे उमेदवार आहेत चंद्रकांत लोंढे सर यांना सकट एक घड्याळ चिन्हावरती निवडणुकीसाठी उभारलेले आहेत, त्यांना सकट आपण प्रचंड मताने निवडून देणं गरजेचं आहे, एवढी आपल्याला मी विनंती करतो.
यामध्ये महत्त्वाचा मुद्दा यांनी असा उपस्थित केला की यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे उमेदवार आहेत ते इथं राहिलाच नाहीत मतदारसंघात, असा आरोप त्यांनी विरोधकांच्यावर केलेला आहे. तो इतका महत्त्वपूर्ण आहे की तो या निवडणुकीमध्ये लक्षवेधी ठरणार आहे. KK Marathi न्यूजसाठी रांजणी, kavathemahankal, Kunal Kothawale.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.